नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा भाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे लाल कांद्याच्या एकूण एक, एक लाख शहाण्णव हजार एकशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती तर गावराग कांद्याच्या तीन हजार आठशे आड़ अडतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गाव लाल कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा गावरांग कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरांग कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान